माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत. पळशीचे श्री हनुमान विद्यालय अधिकाऱ्यांची फॅक्टरी असून दहावीच्या परीक्षेत एकशे पाच विद्यार्थ्यांमध्ये आठ मुली टॉपर ठरल्या. संपूर्ण राज्यात अधिकाऱ्यांचे गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या माण तालुक्यातील पळशी गावचा नावलौकिक आहे. येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्री हनुमान विद्यालयामधील दहावीचा निकाल ब्याण्णव पॉईंट दहा टक्के लागला आहे. यातील एकशे पाच विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून आठ विद्यार्थ्यांनी नव्वद टक्क्यांच्या वर गुण मिळवून यश संपादन केलंय. यामध्ये सर्वच्या सर्व मुलींनी बाजी मारून त्या टॉपर ठरल्या. यामध्ये सानिका सुभाष खाडे पंच्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के, अपेक्षा संजय देवकुळे चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के, श्रेया श्रीमंत खाडे चौऱ्याण्णव टक्के, किरण भास्कर खाडे एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के, आरती संतोष गमरे एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के, श्रुतिका नानासो खाडे एक्क्याण्णव टक्के, अश्विनी किरण साबळे एक्क्याण्णव टक्के, स्नेहल महादेव तरंगे नव्वद पॉईंट साठ टक्के गुण मिळवून यशस्वी ठरले. उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचे सरपंच शांताबाई खाडे, उपसरपंच केशव खाडे मुगदे, स्कूल कमिटी सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्तात्रय भांड, मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, पालक वर्ग आदींनी अभिनंदन केलंय.
अधिकाऱ्यांचं गाव म्हणून ओळखलं जाणारे पळशी या गावच्या रयत शिक्षण संस्थेचं श्री हनुमान विद्यालय पळशी या शाळेचा काल एस एस सी बोर्डाचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये शाळेचा निकाल ब्याण्णव पॉईंट सहा टक्के एवढा लागलेला आहे. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे श्री हनुमान विद्यालय पळशी शाळा व्यवस्थापन समिती यांच्यातर्फे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
मी सानिका सुभाष खाडे. मी आत्ताच एस एस सी बोर्डाची परीक्षा दिली, त्यात मी पंच्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के मार्क्स मिळाले. यात सगळ्या शिक्षकांचा सहभाग होता.
अपेक्षा निकालामध्ये चौऱ्याण्णव पॉईंट वीस टक्के मार्क मिळाले. यात सर्व शिक्षकांचा तसेच मुख्याध्यापक, पालक पालक यांचा सहभाग होता. त्यांनी मला मार्गदर्शन केले म्हणून मला एवढे चांगले यश मिळाले. त्या शाळेने हम आम्हाला सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल शाळेचे व मुख्याध्यापक तसेच सर्व गुरुजन वर्ग यांचे मी आभार मानते.
माझे नाव श्रेया श्रीमंत खाडे. मी त्यामध्ये मला चौऱ्याण्णव टक्के मार्क्स मिळाले. माझ्या पालकांचा आणि सर्व शिक्षकवृंदांचा सहभाग आहे. शाळेने आम्हाला खूप सुविधा उपलब्ध करून दिल्या, त्याबद्दल धन्यवाद.
रयत शिक्षण संस्थेचे श्री हनुमान विद्यालय पळशी. पळशी गाव म्हटलं की अधिकाऱ्याचं गाव हे सर्व सातारा जिल्हा आणि महाराष्ट्र राज्यामध्ये एक नावलौकिक आलेलं गाव. या गावामध्ये रयत शिक्षण संस्थेचे श्री हनुमान विद्यालय पळशी हे हायस्कूल असून या हायस्कूलचा एक या सन दोन हजार चोवीस या सालामध्ये दहावीचा निकाल ब्याण्णव पॉईंट नव्वद टक्केच्या वर जे आठ विद्यार्थिनीच आहेत. पहिल्या जे नंबर आलेले आहेत एक ते आठमध्ये सर्व विद्यार्थिनी आहेत. या विद्यार्थी या या शाळेचे एक वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी या शाळेचा पट हा वाढत असतो आणि या शाळेचा बहु असं पटांगण आहे. सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, स्कूल कमिटीचे सदस्य आणि मुख्याध्यापक, सर्व शिक्षक हे अतिशय योग्य पद्धतीनं या ठिकाणी तरी पालक म्हणून सर्व मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक यांचं मी या निकालाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.